प्राध्यापक डॉक्टर चैत्रा संतोषकुमार मस्तूद यांना इंडियन डेंटल असोसिएशनतर्फे आयोजित Global Conclave on Oral Health Innovation and Research या आंतरराष्ट्रीय परिषदेतील बेस्ट फिमेल एंटरप्रेनर या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ही परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर, नवी दिल्ली येथे संपन्न झाली. पुरस्कार वितरण समारंभात इंडियन डेंटल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शुभ्रा नंदी, डॉक्टर सचिव अशोक ढोबळे, conclave chairman doctor Rajiv Chugh, organisation secretary doctor Sharad Kapoor, doctor O P Kharbanda, doctor Manish Patil, doctor Manish Patil तसेच F D I secretary doctor Enzo यांच्या उपस्थितीत डॉक्टर चैत्रा यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. डॉक्टर चैत्रा मस्तूद यांनी दंतव्यंगोपचार तज्ज्ञ आणि डेंटोफेशियल आर्थोपेडिक्स या शाखेमध्ये M D S I B O P H D शिक्षण पूर्ण केलं असून त्या डॉक्टर डी वाय पाटील दंत वैद्यकीय महाविद्यालय व संशोधन केंद्र, पिंपरी येथील आर्थोडो आर्थोडोंटिक्स आणि डेंटोफेशियल आर्थोपेडिक्स विभागात प्राध्यापक व पी जी मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहे. दंतव्यंगोपचारांमधील पेडियाट्रिक ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया या आजारावरील उपचार या विषयाचा अभ्यास करून पीएच डी करणाऱ्या त्या पहिल्या दंतव्यंगोपचार तज्ज्ञ आहेत. डॉक्टर चैत्रा यांना Anti Snoring Device in Pediatric Obstructive Sleep Apnea या इनोव्हेशनबद्दल हे अवॉर्ड मिळाले. त्यांच्या या इनोव्हेशनची निवड Top Five Best Innovation in Global Conclave यामध्ये झाली आहे. दिल्ली येथे पार पडलेल्या दोन दिवसाच्या या कॉन्फरन्समध्ये विविध विषयांवरील रिसर्च आणि इनोव्हेशन यासाठी डॉक्टर्सनी भाग घेतला होता. डॉक्टर चैत्रा यांनी जजेस, foreign delegates, innovation sponsors, executive directors यांच्यासमोर केलेल्या प्रेझेंटेशनमध्ये वेडेवाकडे दात, दात पुढे असणे आणि घोरणे या संबंधीतील होणारे भविष्यातील त्रास आणि आजार याबद्दल केलेल्या संशोधनातून आपण अँटी स्नोरिंग डिव्हाइस हे वापरून होणारे दुष्परिणाम प्रिव्हेन्शन करता येईल, टाळता येईल. लहान मुलांमधील घोरणे, दात पुढे असणे याचा एकमेकांशी संबंध आहे. त्यामुळे झोपेत तोंड उघडे राहते, तोंडाने श्वास घेतला जातो. पालकांना लवकर याबाबत निदान होत नाही. याची ट्रीटमेंट घेण्यासाठी नेमके कोणत्या तज्ज्ञाकडे जावं याबद्दल माहिती नसते. डॉक्टर चैत्रा यांच्या म्हणण्यानुसार लवकर निदान, लवकर उपचार याप्रमाणे लहान मुलांमध्ये याचा उपचार केल्यास पुढील होणारे दुष्परिणाम टाळता येतील. समस्येवर प्रभावी उपाय शोधण्याच्या दृष्टीनं त्यांनी संशोधन केलं. या उल्लेखनीय यशाबद्दल पिंपरीतील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पाटील, प्र कुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव, कुलगुरू डॉक्टर एन जे पवार, विश्वस्त डॉक्टर सोमनाथ पाटील, विश्वस्त व खजिनदार डॉक्टर यशराज पाटील, कुलसचिव डॉक्टर जे एस भवाळकर तसेच दंत महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर डी गोपालकृष्णन यांनी त्यांचं अभिनंदन केलं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, दिल्ली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.